Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे कावड यात्रा संपन्न. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात महादेवाची पूजा व आराधना केली जाते. श्रावण महिन्याचे औचित्य साधत मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कावड यात्रा काढण्यात आली. हे कावड यात्रेचे तिसरे वर्ष आहे. ही कावड यात्रा बजरंग चौकातून काढण्यात आली. ही कावड यात्रा बजरंग चौकातून निघून तापी नदीवर नेण्यात आली. तापी नदीवर तापी नदीची व कावडची पूजा करण्यात आली व कावडमध्ये पाणी भरण्यात आले. नंतर तापी नदीवरून कावड यात्रा गावात फिरवण्यात आली. ही कावड यात्रा बस स्टँडवर आल्यावर हनुमान चालिसा म्हणण्यात आले. नंतर ही कावड यात्रा पिंपलेश्वर महादेव मंदिर, शनी मंदिर, इच्छापूर रोडकडे रवाना झाली. यावेळी गावातील नागरिक, तरुण वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. अशा प्रकारे कावड यात्रा संपन्न झाली. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.
कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजै, कांधे मूज जनेऊ साजै. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर.
इस में भोले की महिमा बड़ी है. दरबार में भोले के वही लोग हैं आते, दर्शन के लिए जिसको भोलेनाथ बुलाते. करना है भोलेनाथ का.